ऑफिड्स आणि रोलर बम्प्स हे नारळाचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत.
ते तांदुळावरती हल्ला करतात ना?
हो, कधी कधी ते नारळाला संपूर्णपणे संपवून टाकतात.
खरंच?
हो. तू तुझं काम कर. चल जा ना. आता बोल.
तुम्ही एक मोबाईल खरेदी करू शकत नाही का? खरेदी केला तर मी कधीही कॉल करू शकते.
मोबाईल आरोग्यासाठी हानिकारक आहे शालिनी.
मोबाईल फोन खायची गोष्ट नाहीये हो, फक्त फोन केला जातो.
हे बघ शालिनी, मोबाईल फोन माझ्या सिद्धांतांच्या विरुद्ध आहे. हवं तर तुझ्यासाठी मी पत्र लिहू शकतो.
तुम्ही आरामात मला पत्र पाठवत राहा. मी आपल्या प्रेमाबद्दल माझ्या आईवडिलांना सांगून टाकलंय.
खरंच? हे ऐकून तुझी आई तर खूप आनंदी झाली असेल.
खुश झाली. ऐकल्यावर माझ्यावर खूप ओरडली.
अं? असं का? त्यांना माहित नाही मी सरकारी नोकर आहे, ज्याला काहीही वाईट सवयी नाहीये, जो इको फ्रेंडली लाईफ जगतो आणि जेवण सुद्धा ऑर्गॅनिक करतो.
हां, हेच तर सगळी लोक म्हणतात की तुम्ही थोडे वेडे आहात.
वेडा? कोण म्हणाला तुला?
हो. सगळेच म्हणतात असं.
अं?
पण मला हा वेडा माणूस आवडतो.
आणखी काय काय आवडतं तुला?
हा कसला प्रश्न आहे?
हां.
आपल्याबद्दल ऐकून माझी आई खूप अस्वस्थ झाली. ती म्हणतेय माझ्या मामांच्या ओळखीचे लोक मला बघायला येणार आहेत म्हणून.
मग त्यांना येऊन बघू दे ना तुला.
कोणीतरी येऊन मला बघावं हे मला आवडत नाही. मला येऊन बघणारे फक्त तुम्हीच असाल.
आई, मला शक्य तितक्या लवकर लग्न करायचंय.
हां? अरे देवा! माझी सगळी हळद सांडली. जर तू लग्न केलं नाहीस तर तुझं आयुष्य बर्बाद होईल. पण एखाद्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायचंय का तुला?
हे बघ आई, तुझ्या वयाच्या बायकांना आपल्या नातवंडांचं तोंड पाहिलं पाहिजे आणि एक तू आहेस.
हं.
मलाच वाईट साईड बोलतीयस.
जर कोणी तुझ्याशी लग्न करेल तर तुलाच हुंडा द्यावा लागेल.
ते स्त्रीधन नाही तर पुरुष धन असेल मावशी. मायले का काय गप्पा मारताय?
साजी, याला लग्न करायचंय.
हा, करू दे की मग, काय अडचण आहे?
हां?
मुलगी कोण आहे?
शालिनी.
कशी दिसते?
मी बघितलं नाही अजून.
आता काय बोलणार?
आई, शालिनी अशी मुलगी आहे जी आरोग्य आणि सौंदर्य दोघांकडे लक्ष देते.
न बघताच कसं सांगू शकतोस?
तिच्या बोलण्यावरनं असंच जाणवलं.
सोमन, तुला प्रेम म्हणजे काय माहितीये का? ऑटोत बसलास का कधी? ऑटोतून कधी पण उतरू शकतो. पण लग्न तसं नसतं. लग्न संघर्ष असतो. तू मदत सोडू शकत नाही. जगण्या मरण्याचा खेळ असतो, जपून खेळावा लागतो.
हं.
बिचारी पोरगी, माझी डोकेदुखी कमी होईल.
ऐकलंस ना?
कुठे आहे ते?
हो, इथेच कुठेतरी आहे. ती इथेच म्हणाली होती.
हीच ती जागा आहे का?
ते बघ ते घर, देवरागम. घे तिकडे गाडी.
हां, ठीक आहे, ठीक आहे. हां.
हे घर आहे?
हां.
अरे बाबा, हे घर तर त्या कॅटरिंग वाल्या देवांशचं नाही ना?
हां. चल आतमध्ये जाऊन बघू.
अं?
चल, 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 चल.
अं?
ए लवकर कर ना, ते लोक येतच असतील.
ओके दीदी.
आणि जरा चांगलं तळ हं.
हां.
तळलेल्या पदार्थांचा वास इथपर्यंत येतोय. असं वाटतंय आपण जेवणाच्या तेलात बुडणार आहोत.
चल परत परत चल.
इथेच थांब. कसं आहेस रे तू?
आहा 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 आहा. काया ही चंदना समदेई सुगंध, मुखडा हा चंद्रा सम तळपे गमंद. तुझ्या सवे ग तळपण्यासाठी आला आहे ग प्रियतम तुझा, आला आहे ग प्रियतम तुझा, आला आहे ग प्रियतम तुझा.
शालिनी,
मी माझ्या मुलीचं लग्न एका मजुरासोबत नाही करू शकत.
आपण जायचं
ना.
हे बघा मावशी, तुम्ही जर हिचं लग्न दुसरीकडे करण्याचा प्रयत्न केला तर मी हिला पळवून घेऊन जाईन. माझं प्रेम तिच्यासाठी कधीही कमी होणार नाही. तिचं लग्न दुसरीकडे झालं तरी.
हो, आमच्या परमिशन शिवाय ही तुझ्यासोबत येणार आहे का?
मी बोललो तर नक्कीच येईल.
तू जाशील का ग शालू?
हो, मी जाईन.
तुम्ही जरा इकडे या. अहो इथे या ना.
काय झालं?
हे बघा, माझ्या भावाकडून एक स्थळ आलेलं आहे. मुलगा गल्फ मध्ये चांगली नोकरी करतो. आता ते लोक कधीही येतील इथे.
त्या मुलाला उंदीर मारायचं औषध खायला घालेन.
अहो ऐकताय ना काय बोलते ही? हे बघ, जर तू या मुलाशी लग्न केलंस ना तर मी आत्महत्या करेन.
आई, तू मेलीस तरी माझं लग्न सोमनशीच होणार.
तुझं हे फायनल आहे का?
हो, फायनल आहे.
भाऊ, तुम्ही एक काम लवकर करा बरं. त्या गल्फवाल्या मुलाला यायची गरज नाही म्हणून सांगा. नकार आहे म्हणून सांगा.
जे मनात येईल ते करा तुम्ही लोक. हो बाजूला.
मुलाची काही विशेष मागणी आहे का?
तशी तर त्याची काहीच मागणी नाहीये.
हं.
फक्त त्याचं म्हणणं आहे की साखरपुडा नाही करायचा.
हो, जर असं असेल तर त्याला सांगा आम्हाला स्थळच मंजूर नाहीये, जाऊ द्या.
हो.
माझा भाऊ अगदी बरोबर बोलतोय.
हो.
काय हो, तुम्ही दोघे जरा गप्प बसा ना. आता भांडायची गरज नाहीये. माझ्यासाठी माझ्या मुलीचा आनंद महत्वाचा आहे.
हं. या महिन्याच्या शेवटच्या रविवारी लग्न लावून टाकू.
पण भाऊ, त्याचं म्हणणं आहे की लग्न आषाढाच्या पहिल्या तारखेला झालं पाहिजे.
आषाढमध्ये?
हे लग्न नाही होऊ शकत ना रे दादा.
हो.
अहो त्यात काय झालं? मुलगा ना सिगरेट पितो ना दारू पितो ना कसली वाईट सवय आहे त्याला. फक्त एकच वाईट सवय आहे त्याला, म्हणजे दारू पिणाऱ्यांना न पिण्याचा सल्ला देतो.
ओ, त्याने कधीतरी आपल्याला असा सल्ला दिला तर?
ते तर देणार.
जर असं असेल तर त्याची इच्छा असेल तेव्हा लग्न लावून टाकू.
तुम्हाला माहितीये, त्याचे जेवढे मित्र आहेत ते सगळे मजूर आहेत. तो सरकारी ऑफिसर आहे म्हणून आम्ही लग्नाला होकार दिला.
अहो तो तेवढा वाईट नाहीये. बरोबर बोललो ना ग?
हं.
आषाढाची पहिली तारीख रविवार आहे का?
नाही मामी, शुक्रवार आहे.
तुम्हाला आषाढच्या पहिल्या तारखेला लग्न लावायचं आहे का? 3 तारखेला नाही चालणार?
त्याला विचारावं लागेल, पण वाटत नाही तो ऐकेल.
अरे मग मी माझ्या नातेवाईकांना कसं समजावणार? जाऊ दे, काहीतरी कारण सांगून टाकू. काय ग?
हं.
हं?